नमस्कार मित्रांनो, मी गणेश आपल्या नवीन यूट्यूब चॅनल माय ड्रीम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं डेली रुटीन. सकाळ सकाळ बायकोच्या हातचा कडक चहा पिला की स्टिंग आणि रेडबुल सारखी एनर्जी दिवसभर अंगात राहते. मग परीला उठवायचा प्रयत्न केला, पण परी काय उठलीच नाही. शेवटी तिला झोपेतच बाय बाय केलं आणि परीच्या मम्माला पण बाय बाय केलं आणि निघालो कामाला. मित्रांनो, हे आहे वडजाई गावातलं दत्त मंदिर. तसा माझा हा रोजचा रूट नाहीये, पण रस्त्याचं काम चालू असल्यामुळं मी इकडनं गेलो. या उंच उंच आणि भारी बिल्डिंग बघून तुम्हाला वाटन मी काय परदेशात राहतो का काय, पण हे आहे आपली खराडी. हा आहे आपला पंचशील टावर. हे समोर दिसतंय इवन I T park. यानंतर आपण घेतलं आपल्या मित्राला साजिदला आणि हा आहे अनिकेत. मित्रांना पिकअप करून आपण निघालो हडपसर एम I D C एरियाकडे, म्हणजे आपल्या कंपनीकडे. आता आपण पोहोचलो कंपनीत. कंपनीचा युनिफॉर्म घालता घालता माझा एक सबस्क्रायबर भेटला. तो म्हणला, भाऊ तुझ्या व्हिडिओत मला पण घे. मग पटकन युनिफॉर्म घातला आणि बी एम डब्ल्यू फाय सिरीजच्या इंजिनवर काम करायला सुरू केलं. तोपर्यंत दुपारची जेवणाची वेळ झाली. हे आहे आपले मित्र सलीम भाई, हे किरण भाऊ आणि मी. या जेवायला मित्रांनो. दुपारच्या जेवणात मस्त राईस प्लेट आणि कांदा भजी पोटभर खाऊन परत एकदा कामाला सुरुवात केली. इंजिनवर काम करता करता एवढा मग्न झालो की कधी वेळ निघून गेला कळालंच नाही. काम करता करता सहा वाजले आणि झाली माझी सुट्टी. बाहेर आल्यावर समजलं मस्त पाऊस पडून गेलाय. मग तुषार भाऊला पण मध्ये रस्त्यात ड्रॉप करायचं होतं, म्हणून त्याला घेऊन आपण निघालो मुंडव्याच्या दिशेने. हा तुषार भाऊ पण माझ्यासारखाच नवीनच यूट्यूबर आहे. ह्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेल. मग घरी आल्यावर परीबरोबर जरा बासरी वाजवायची प्रॅक्टिस केली आणि नंतर जेवण. तर असा होता मित्रांनो आजचा माझा दिवस. माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा. Good night.